तर गुड मॉर्निंग. आता बघा खाऊन पिऊन झाले, नाश्ता पण झाले आणि जेवण पण झाले बघा, सगळं झाले. आणि मला ताईंनी आणि पिहूलाही मस्तपैकी ड्रेस घेतलाय, पिहूला पण ड्रेस घातला आणि मी पण साडी घातली. तर आता आम्ही परत एकदा निघालोय मोहोळला योगिता ताईंकडे, का तर व्हिडिओ बनवायचा बघा कॉमेडीचा. तर तिथे गेल्यानंतर मी तुम्हाला दाखवणारच, हे का नाही. आणि पिहू सारखी रडती या, नवीन कपडे घातल्यामुळे रडतच बारकं. कुठं काकी बोलवते ना, जा. आता काय खरं नाही, कशी रडते. पिवड्या काय करते? अयो पिवड्याने चपाती केली, किती गोल केली पिवड्या.
हा म्हणा आता.
अयो काकी सोबत
का?
काकी चपाती शिकवते ना.
बरोबर बरोबर बरोबर. हा लागू खाली बघ.
काकीने किचन गट्ट्या बसून चपात्याचं पीठ एकदम. औ वाव वाव, हो चपाती कशी लागते.
बस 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 बस, उचल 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 की आता उचल. हा ते हा. आता ही पप्पाला दे खायला भारताचा नकाशा.
पिहू हो हो चपाती करते वाय. कोणाला द्यायची?
उचल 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 ना.
कृष्णा हो ताई
हात मारू का कृष्णाला म्हणा.
हा, हाक मार.
हा उचल उचल.
भारी केली का नाही? ए, सर सर माग सर, बेल गाडी तुला ती. जा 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 बाबा काय वैतागली ती. मी चपात्या करते तू काय ती. हे काय घेतले वैताग.
ऐ, घाल की.
मार सोड दे ही चपाती का घेतली? सर सर हो बाजूला, खरंच मारेन तुला. पोरगी बघा की.
अगो बाबा, माझं पिल्लू चपात्या करत आलं माझं पिल्लू.
हात लावायला का नाही बेल खाचाल तुम्ही.
तो का
ओ पप्पाला भूक लागली, पटकन चपाती कला.
कृष्णाने मोडली तिची चपाती.
कृष्णा चला आंघोळ करायला चला.
हा.
चला.
खाली बघ चपाती चालली.
कृष्णा आला.
आता ती लांब मोठी मोठी तोडत कुठे.
सागर, हे सागर.
मग काय पिवड्या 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 असं नसतं, पिवड्या असं नसतं.
बघा. हा वटी भरून झाली आता.
पप्पाला नाही लावायचं. बुका लावते का पप्पाला? माझं पिल्लू लय भारी आहे.
केसन राहील का फुगा? लय भारी.
ही मला.
लय मोठे.
उलटी का सुलटी रे?
नाही, सगळे सेमच आहे, कुठलं निळे भाऊचा वाढायचा.
माझ्या पण
जा बाबा, तुला घ्यायचं.
काय तर पाहिजे बसते होती.
हा, हे घालतोय.
आता
अरे बसत नाही केसामुळे.
तुमचा फुगा लावतो की वर केसाचा.
पण हे चांगली वाटते हे. बारीकच लावलं.
बघा मित्रांनो, कारण मी पण लय बारीक लावला ना.
असं ते बारीकच.
हा, ते उगा बदाडभर कपाळ भरायचं, मळवट भरल्यावर काय त्याला करायचंय. तर इकडं दादाने बघा मस्तपैकी पूजासाठी साडी, पिऊसाठी ड्रेस आणि माझ्यासाठी टावेल टोपी घेतलेला आहे. तर अति आनंद होतोय दादाने हा माझा पाहुणचार केल्याबद्दल. घाल तोंडात कॅमेरा.
हो, नको, बाद झाला आता.
तो घेतलं.
काकी हवी.
राम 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 राम.
जय जय श्रीराम.
जय श्रीराम म्हणतोय ते.
ए चल ये पिहू.
झाला कपडे.
पिऊ लागायला. ती बरोबर बसली का रे?
ठेक्या ठेक्याला बसली काय?
स्वामी समर्थ.
दाजी दाजी
मला माहिती माहिती.
आपल्या
शिवा.
सर.
पाय टाक, पाय टाक.
अरे धर ना.
आ, हात धर.
कशी कोंबडी गेली कर.
शर्ट जरा मोठा झाला का? बरोबर आहे. नाही, थोडा मोठा झाला. थोडा मोठा झाला. असू दे, असू दे, असू दे. फ्रॉक बसलाय बरोबर.
वाटते आम्हाला वाटत.
इन शर्ट कर की त्याचा. चल तिला चल.
आणि सोलापूरला मी पहिल्यांदाच आले आणि घरी तर आले नव्हती, त्याच्यामुळे ह्यांनी मला घेऊन आले रात्री. बघा आम्ही रात्री आले का कालच्या ब्लॉगमध्ये मी सांगितलंच होतं. कुठं जायचं गाडीत? तर चला आता मी जाते बाहेर. तर आता आम्ही निघालो इकडनं.
बाहेर खेळत मग तिकडं रस्त्यावर सोड गाडी कशी.
सोडू का?
दादाला बाय बाय कर.
शाळेत ए कृष्णा, शाळेत जा रे.
हा. ओ bye bye.
Bye bye तो का बाय बाय करते, Bye bye करते.
Bye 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 bye.
तोक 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 ते पिवड्याकडे दाखव.
सकाळ आल्यापासून मस्त खेळली.
Bye bye.
Bye bye का.
माझं बघितलं की बाई थांबते तुझी. टक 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 करते आपलं तर करते.
बाय बाय you.
काकीची त्याची चांगली ओळख झाली.
चला बाय. चला हो हो, बघू 30 तारखेला येणार आहे अजून.
चला, जावा सावकाश. हा बाय. बरं बरं.
चला या ना
मग येतो रिटर्न.
ओके ओके, ये ये.
या.
इकडे भाऊजी आलेत बघा मागणं आताच.
कुठं? झाडाखाली.
काका आले का पिवड्या? गेले बघा भाऊजी, थांबले तिथे. तर बघा खेकडा कसा चढतोय वर. मी बघितलं इथनं.
वर गेला.
जाऊ का दादा?
हा हा हा. तिथून चालत गेलो डायरेक्ट ग्राउंड आहे.
पिवड्या
सकाळी दादा म्हणला असता ना इथं भेटलं
कसं बघतंय पिल्लू बघा. पुरा ऐवजी मी कपड्याचा ढीग घेऊन आले आणि गाडीत ठेवला. तर आता बघा मी गाडीतने घेतल्यात कपडे इथे कृष्णाचे आणि आता मी जाते.
आणि
शिवानी.
इकडं शिवानीचं चाललंय मेकअप. अरे वाव, केस कसली भारी आणलं.
ही शिवानी.
आणि हेअरस्टाईल केलेला काय सुद्धा फायदा झाला नाही.
केसाचं वय.
बघू इकडे बाळा, झोपली काय?
डोळ नाही.
नाही, ठीक आहे. ही फक्त एक लावून बघितलं, जर ओके वाटलं तर ठीक, अन्यथा नॉट ठीक.
अहो, तिचं डोळ्यात झाकलं की.
डोळ उघड, डोळ उघड बा. ही काय डोळ्यात जाईल ते कडे.
कसं दिसतंय हे? होय, ही छान दिसते का? आपली ओरिजिनल छान दिसते का? कुठली छान दिसते का?
तसं तुमच्या मनानं दोघा ती किती नटायला लागली.
हा, हीच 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 भारी दिसते आता. ओकेच, वाव.
शिवानी, असला कुठला अवतार केला ग? मोबाईल मध्ये फोटो काढलेला ते अवतार झाला का नाही?
असू दे, ही असं करायचं. ओके ओके, तुझं नाव काय? शिवानी.
पप्पा, काय झाले?
शिवानी, तू फॉरेनर झाली काय? हा, असा मेकअप केलाय, फॉरेनर झाली तू. आणि पप्पा कसा झाला बघा ना तुला. पप्पा पशी बघ, इधर का पैसे जरा.
ये बाबू.
अण्णा.
अण्णा भंडे.
इकडं. ए बाय, चल पत्रा खाली का पाड दिशी तुला पैसे.
पिलिया,
ओके.
आता माझं पिल्लू खेळते गाडी.
अगं, ती कसं कॉमेडी वाटते ग.
काय ई चावण की मांजर उठवती वे झोपीत ना, चावण की तुला डोचत होती. यू चाप. चल चल, तिकडे जाऊ, चल. इथं बघा, मस्तपैकी फुट लावलाय आणि इकडं पण आहे. चल चल, नको काय करू, मारत्यान. चल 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 चल. काय ग, या या इकडं. हा हा.
पूजा ताई, खायचं का?
चक्की
हम्म.
द्या. हो, चक्की पिढ्या चक्की.
आता धरण्यासाठी मोठी दिली मग.
खाते बघा आता. खावा, खाऊन दाखव. वा, मापातच करा वाटतं का, तितकं नका करू.
नाहीतर परत पूजाला विचारलं होतं.
लय झणझणीत करू नका हो.
तिकडे त्यांची शूटिंग चालू आहे बघा आणि मी इथं बसून मला चिक्की दिली योगिताईंनी, खात बसली आणि पिवड्या खेळती इथं सावलीला बसते ती. चला, मी तुम्हाला शूटिंग दाखवते थोडंसं.
करायला सांगा लवकर पटपट. सिम घ्यायचा कुठला? कॅमेरामन हिरो कुठे आहे तुमचा? हिरो हिरो तिकडे गेला का?
हिरो आहे.
कॅमेरामन तुम्ही रेडी आहे ना?
हो, आम्ही कधी रेडीच असतो.
ओके मग हा, मी पण रेडी आहे, चला.
कॅमेरा म्हणला पगार द्यायला चालू.
हा.
चहा पाणी देऊन. ए शिवानी, शिवानी, काय झाले?
तुमचा हिरो नाही तर पाय दाबतो. होय,
गळा पिळा दुखत असलं ते बी
गळा दाबतो तुमचं दाखव.
पांढरशी पट्टण केले.
काम द्या. होय, मला लय रेडीचा नाद आहे हो.
जाते जाते बाळा.
गाडीच्या मागे जरा.
<laughs> पडेल. लावून बघा की, आताच म्हणलं की कशी दिसते, लाव का हो.
सांगतो तुला, ऐकून की काय करायचं.
मी कॅमेरानुसार बदलते माझं पण.
हो, असं करत यायचं कृष्णा, कसं असं करत, कसं असं करत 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 तो यायचं इकडं बघ.
हा, नाही, त्यांच्या मागे जातो जा. कॅमेरामॅनच्या मागे जा.
असं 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 घ्यायचं आणि म्हणायचं, हाच हाच लुक पाहिजे मला, हीच माणूस पाहिजे. एकदा पाठीमागं बघून. Yes sir.
त्यांचं शूटिंग चालू आहे बघा मस्तपैकी तिकडं आणि माझं जेवण इथे झालं. आज मस्तपैकी जेवायला चिकनची भाजी आणि भाकर आणि भात. तर मी माझं जेवण झालं आहे बघा, बाकी सगळे राहिले जेवायचे. मला जेवाय घातलं आईंनी, जेवण करून घे म्हणून पूजा, म्हणून मी जेवले. आणि योगिता ताई पण मला म्हणलं जेवण कर म्हणून. झाले बघा जेवण आता आणि पिहू खेळती खाली. इकडं कृष्णाला दमला बघा शूटिंग करून करून, तर जेवायला बसला आहे काय कृष्णा.
आता असं फिरत असं आता इकडे जा, असं चलत आणि पुन्हा तिकडं चलत.
आणि शूटिंग इकडे शूटिंग चालू आहे शिवानीची. पिवडे त्या पिहू खाऊ द्या ना कृष्णाला.
चला, पुढे जावा.
अयो, रडवलं वय.
दाढेवाला बाबा बघ, धर दाढे, वड वड दाढे, वड दाढे.
भीती ती.
मग असं काय दडपायची ती.
दाढीला भीती बघ ना बाबा.
कशी दडपायची मग?
अयो, अयो. तर आता शूटिंग संपलंय बघा सगळं. खाली येते वर बघून बोलत होते, त्याच्यामुळे इट लागली पायाला. तर बघा शूटिंग आता संपलेलं आहे आणि आता आम्ही थोड्याच वेळेस निघणार आहे बारामतीला. मला चहा प्यायला हाक मारली, आता मी चहा पिते. चहा इतका दिलाय ना, चहा माझा, सागरचा आणि पिहूचा. प्याला फुल भरलाय.
संपा संपा ना चहा लय झालाय आता, एवढा प्यावा लागते बघून अंगात असलं. इकडे डेंजर पैकी बघतात.
ती वाटी घेऊन बसली होती, वच्चीत वाटलं तर सगळंच घेऊन प्यायला लागली या.
आता मला ओतलंय एक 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 एक.
आता तुम्हाला पिवडीला द्यायचं म्हणून सांगितलं तर पिवडी तिकडं आहे.
पिऊ गाडीकडे.
वाचा ह्याच्यात.
<laughs> बघ आता काय म्हणून पिऊन टाकते. मी पाणी पण आणलंय प्यायला आणि हळदी कुंकू पण लावलंय. चहा पण झाला पिऊन. आता आम्ही निघालोय. तर गाडीपाशी गाडी काढली बाहेर आणि गाडीपाशी सगळी उभं आहेत. तर योगिता ताई गेल्यात आतमध्ये, येतात का नाही तर काय भिंती लावणार आहेत ती दाखवतात. मी कालच बघितलं. कुठं लावायचंय?
मध्ये भिंतीवर.
मध्ये ना राहिलंय का आणखीन तयार करायचं?
हा, अर्ध राहिले. कसलाय?
भारी की. बनवा बनवा फुलं. या बाहेर चला.
होय होय, आले.
हरभरा तर भेटला खायला नाही, पण कवळच आहे.
तुझी भाजी खाल्ली दोनदा. तुझी गाडी होय सागर, ह्याला सागर येते गाडी.
येऊ गाडी चालवती.
होय, शिकलाय का?
कुठे गेला योगिता ताई? चला चला बारामतीला.
बारामतीला व्हय?
हा
येतो की एकाच दिवशी निवांत.
या या.
वास्तू शांती झाल्यावर. आधी तुम्ही या, आधी तुम्ही या.
अजून यायचं आहे माघारी अजून.
हा.
माझ्या बड्डेला पण या.
<laughs> ती बी यायला लागली होय. अयो, कोणच बघा ना.
हा, बाय बाय. हा, पूजाला या, पूजाला.
आजी म्हण
बाय.
इथं आहे, इथं म्हणलं. अयो माग लागली. योगिता ताई बाय. या या. तर बघा घरी आत्ताच आलोय आणि मी साडी काढली, चेंज केली आणि गाऊन घातलंय बघा. तर पिहू आणि कृष्णा झोपल्यात आणि मला पण इतकं कंटाळा आला आणि गाडीत बसून बसून मला पण झोप लागली आता. तर जेवण करायचं आणि झोपायचं. तर चला ब्लॉग आजचा इथं चेंज करते. सगळ्यांना गुड नाईट.